दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
किरकोळ आजार म्हणून महिला सुरुवातीला दुर्लक्ष करतात आणि नंतर तोच आजार गंभीर बनतो. हे चित्र सर्वत्र दिसतं. म्हणूनच महिलांनी आपल्या आजाराबाबत दुर्लक्ष न करता सजग राहण्याची गरज असल्याचं प्रतिपादन आरोग्य अधिकारी डॉक्टर अभिजित माने यांनी केलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथे जागतिक महिला दिनानिमित्त सन शुअर सोलार कंपनी आणि धोत्री ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी डॉक्टर माने बोलत होते. आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठं संशोधन झालं तरी ग्रामीण भागातील महिलांमध्ये आजार अंगावर काढण्याचं प्रमाण अधिक आहे. एखादा आजार अंगावर न काढता वेळीच उपचार केला तर पुढील गंभीर आजारापासून सुटका होते आहे. महिलांनी गंभीर आजार होण्याची वाट न पाहता तातडीनं औषधोपचार करून घ्यावेत, असं आवाहन यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर अभिजित माने यांनी केलं. धोत्री येथील मारुती मंदिरात झालेल्या या शिबिरामध्ये दोनशेहून अधिक महिला आणि मुलींना मोफत सॅनिटरी पॅड आणि विविध आजारावरचे औषध आणि गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाप्रसंगी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार आणि दीप प्रज्वलन करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या शिबिरामध्ये डॉक्टर आस्था लाका यांनी महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं. महिलांमधील रक्ताची कमतरता, थायरॉइड, संधिवात, मासिक पाळी त्रास, गाठी, पोटाचे आजार याची माहिती आणि ते होणार नाही याकरता घ्यावयाची काळजी याविषयी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी सरपंच संजय पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर लक्ष्मण माने, आरोग्य सेविका एस बी हिरेमठ, सनशुअर सोलरचे तन्वीर सिंह, एकता शर्मा, सचिन माने, घनश्याम सिंग, तुलिका रावत, परमेश्वर कांबळे, सारिका शिंदे, सुनंदा नंदगावकर, सुषमा नवगिरे, राणी भटकर आदी मान्यवर उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.